दिवा येथील हॅलो किड्स फेदर्स प्ले स्कूलमध्ये संचालक चेतन पावशे यांच्या प्रयत्नाने आयोजित करण्यात आलेल्या मोफत होमिओपॅथिक मेडिकल शिबिरास उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्ले स्कूलमधील विद्यार्थ्यांच्या लाडक्या आजी आजोबांसाठी तसेच इतर ज्येष्ठ नागरिकांसाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. देवी सरस्वती आणि देवी धन्वंतरी यांना स्मरण स्मरून कार्यक्रमाची सुरुवात झाली. महाराष्ट्रीयन संस्कृतीच्या आदर्श आणि परंपरा जपताना तसेच प्रत्येकाच्या शुभेच्छांसाठी आणि आशीर्वादासाठी औक्षण केलं. मग प्रार्थना, ध्यान, योगा, झुंबा, गाणं, संगीत, नृत्य, फोटो सेशन आणि काहींनी आपल्या स्वतःच्या छंद जोपासत गायन, नृत्य, काव्यवाचन इत्यादी सादर केलं. अशा अनेक गोष्टींनी हा उपक्रम अधिक आकर्षक बनल्यामुळे सांस्कृतिक विविधतेचे दर्शन तर घडलेच, त्याचबरोबर एकत्र येण्याचा आणि सर्जनशीलतेला उत्साह देण्याचा एक अद्भुत अनुभवही निर्माण झाला. सर्वांनी एकत्र मिळून एक नवे आणि आकर्षक वातावरण निर्माण केलं. आजी आजोबा एकाच वेळी खूप आनंदी आणि भावनिक झाले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं हसू होतं, पण त्याच वेळी त्यांच्या डोळ्यात पाणीही झडत होतं. त्यांच्या आयुष्यातील सर्व सुंदर क्षणांची आठवण करून दिली गेली आणि त्यातल्या प्रत्येक क्षणाशी संबंध भावना उचलल्या जात होत्या. अशा प्रकारे हे फक्त शिबिर नसून ज्येष्ठ नागरिकांसाठी मनोरंजक उपक्रम असल्याचं होमिओपॅथिक डॉक्टर जे पी शुक्ला यांनी सांगितलं. या शिबिराचा साठहून अधिक रुग्णांनी लाभ घेतला. त्याचबरोबर हॅलो किड्स फेदर्स दिवा या शाळेमध्ये मोफत होमिओपॅथिक औषध उपचार सुविधा देण्यात आली असून साठहून अधिक रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. श्री सचिन सुभाषचंद्र प्रजापती व उमेश शर्मा यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. होमिओपॅथिक डॉक्टर व दुगाडफाटा येथील साई होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे सहयोगी प्राध्यापक जयप्रकाश शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर वर्षा घुले, डॉक्टर सुरेश यादव, डॉक्टर अभिमन्यू मिश मिश्रा, डॉक्टर महेंद्र प्रसाद, जीवन नथानियाल इत्यादी होमिओपॅथिक तज्ज्ञांनी रुग्णांवर तपासणी करत त्यांना औषधे दिली. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याच्या संदर्भात डॉक्टर शुक्ला शुक्ला यांना प्रश्न विचारले, ज्याचे उत्तर देताना डॉक्टर शुक्ला यांनी ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन केलं. यावेळी हॅलो किड्स फेदर्सच्या संचालिका श्वेता चेतन पावशे यांनी ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करताना म्हणाल्या की, आजारांपासून कायमस्वरूपी मुक्ती मिळवण्यासाठी होमिओपॅथी औषधांचा एकदा अनुभव घेतला पाहिजे. आजच्या जीवनशैलीत मानसिक ताणतणाव, प्रदूषण आणि चुकीच्या आहाराच्या सवयींमुळे अनेक नवीन आजार वाढत आहेत. या परिस्थितीत होमिओपॅथी केवळ आजार बरा करण्यासाठी नाही, तर शरीर, मन आणि आत्म्याचे संतुलन राखण्यासाठी उपयुक्त ठरते. त्या पुढे म्हणाले की ही पद्धत सुरक्षित आणि परिणामकारक असून ती प्रत्येक व्यक्तीस निरोगी आयुष्याचा मार्ग दाखवते. आरोग्यासाठी होमिओपॅथी ही काळाची गरज असल्याचं श्वेता पावशे यांनी सांगितलं. तसेच आजच्या आधुनिक काळात वैद्यकीय क्षेत्राने मोठी प्रगती केली आहे. तथापि अनेक आजारांच्या मुळाशी पोहोचून उपचार करण्यासाठी आणि दुष्परिणामविना आरोग्य सुधारण्यासाठी होमिओपॅथी हा एक प्रभावी पर्याय म्हणून समोर येत आहे. होमिओपॅथीचा जन्म जर्मनीमध्ये झाला असला तरी याची प्रणाली भारतभर प्रसिद्ध झाली आहे. ही पद्धत केवळ रोगाचे लक्षण कमी करत नाही, तर रोगाच्या मूळ कारणांवर उपचार करते आणि शरीराची नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. इतर उपचार पद्धतींच्या तुलनेत होमिओपॅथी स्वस्त व सुलभ आहे, असंही श्वेता पावशे यांनी सांगितलं.